पेहे हा संघ एक गुणानं विजयी झालेला आहे. चला यापुढील जोड, यापुढील जोड ज्योतिर्लिंग पळशी विरुद्ध श्रीराम संगम. चालू सामना असणारा पळशी विरुद्ध संगम मैदानात चालू असणारा सामना प्रेक्षणीय लढत आहे.
मैदानामध्ये चालू असणारा सामना ज्योतिर्लिंग पळशी ब विरुद्ध श्रीराम संगम. सालाबाद प्रमाणे याही वर्षी मोजे गादेगाव या मैदानावरती भव्य अशा आट्यापाट्याच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. बाहेरगावहून आलेल्या सर्व खेळाडूंचं, आट्यापाट्या प्रेमींचं, आजी माजी खेळाडूंचं, सर्व प्रतिष्ठित मंडळींचं हनुमान आट्यापाट्या तरुण मंडळ गादेगाव यांच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
ती उतरून नाही होत, एकाच गाडी होती.
शब्बास.
जाऊ इथून. थांबा, फोन करतो. हॅलो, हा. अरे SKL नुसतं काय म्हणते बघ की म्हणावं, ते मला फोन लाव म्हणते सारखं. हा, माघारी नाही काय म्हणते त्याच्याकडे, ते माझ्या घेतलं बोला मोदी फोन.
चालू सामन्याचा 6 मिनिटं टायमिंग संपलेला आहे. मैदानामध्ये चालू असणारा सामना ज्योतिर्लिंग पळशी ब विरुद्ध श्रीराम संगम. अतिशय प्रेक्षणीय सामना मैदानामध्ये चालू आहे. सर्व खेळाडूंना विनंती आहे, सामना संपता क्षणी लगेच पुढच्या संघाने तयार व्हायचं आहे.
जावा.